नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपली आजची सकाळ आहे की काल आपण रात्री जाळं टाकलेलं मच्छीचं काढायला चालू आहे. मी आहे, पाठीमागं पिल्लो आहे आणि त्याच्यामागे रवी आहे. तर आम्ही चाललोय शेताच्या साईडला आमचं एक छोटंसं तळ आहे, त्याच्यामध्ये आम्ही मच्छीचं जाळं टाकलेलं आहे. तर चला बघा, इकडं आपण रोड, आता रोडवरून चाललोय. हे आहे इम्पल्स, हा आहे आमचा गोटा. होय. तर मित्रांनो, छानशी अशी सकाळ झालेली आहे. हा बघा आमचा म्हणजे गोट्याकडचा जाणारा रस्ता किती भारी आहे बघा, एकदम बारीक. आणि हे आहे तळ, ह्याच्या पुढे एक तळ आहे असं, त्याच्या आम्ही छोटंसं जाळ. इथं आता गाडी पार्क करू. तर ही आपली आता गाडी आहे आणि हे आपलं शेत, याच्यात आलं लावलेलं आहे. ते पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, तर आपण आलं लावलेलं. तर मित्रांनो, हा पिल्लो आहे. पिल्लो, काय म्हणशील मग?
हाय.
तुम्हाला पक्ष्यांचा आवाज येत असेल सकाळ सकाळ भारी. तर मित्रांनो, आम्ही रात्री काल हे बघा पायवाट कशी आहे. रवी. बघू आता मच्छी लागलेत का नाहीत. तर खाली पण आम्ही आलं लावलेलं आणि हे आम्ही तर मच्छी टाकलीत, कारण आता जाळ बिळ टाकला तर लगेच गायब होतं, म्हणजे चोरीला जातं. आमचं जाळ आहे का बघायला लागला आधी. आहे जाळ तर दिसतंय, पण त्याला काय मच्छी काय दिसना झालं. हे एक तर दिसतोय लांबनं, बघू वळून काय काय लागलंय काय नाही. नाही ना काय.
पुढं.
तर
गाईज, आता एक मछली लागलेली आहे, तरी आम्ही आता जाळ खेचून बघतो.
आज चाललंय. चल पिलो, आज चल. हे जांभळीचं झाड आहे, हे सोड जांभळीचं. इथं केळी लावली आहे. हे बघा. पिल्लू वर टाकते ना. तो परत मच्छी एक लागलेला आहे.
हो का, हे मरळ लागलेलं आहे. पुढे एक चिलापी लागलेली आहे.
तोंडालाच मरळ लागलेला आहे. एक मिनिट. धर पिल्लू, मी जाळं वडतो.
हे मरळ मच्छी ओ पुढे बघा, इथे एक लागलेला आहे चिलापी.
इधर एक मर है और इधर
चल चल बाय.
ती मोठी चिलाप लागलेली आहे.
और इधर एक लगा है.
कारण ते मोठा मासा बी लागलेला आहे पुढे. आम्ही आज रेसिपी बनवणार आहे मच्छीची.
कसं मानलं एवढं? तर मित्रांनो, दोन तीन तर मच्छी आहेत.
खूप लागलेला आहे मच्छी. दोन तीन तर मच्छी आहे.
अरे बहुत है रे.
कॅमेरा हात काढ. तर मित्रांनो, हे बघा मच्छी.
कॅमेरा. हे बघा, हे बघा.
तर
हा बघा.
आम्हाला मच्छी
मच्छली हे बघा किती मोठी लागलेली आहे.
हे सुटल सुटल सुटल.
किती मोठी आहे बघा. नाही
किती मोठी आहे बघा, तरी 2-3 किलोची आहे.
नाही, एवढी नाही, 2-3 किलोची, अर्धा किलोची असेल.
अर्धा किलोची असेल.
बघा, वरतीच मच्छी आहे.
वरती एक मोठी मछली आहे.
हे बघा दोन.
पहिल्या स्टार्टला मरं गावली, त्यामुळे मोठे मासे लागले. ते बघा, अजून एक तिथं चिलाप लागली आहे. तुम्हाला दाखवतो, घरी गेला पूर्ण दाखवतो.
और ये और एक.
तर मित्रांनो,
आता जाळ काढून झालेलं आहे.
भरपूर मच्छी लागलेल्या आहेत.
हा.
आता मी जाळ भरतोय पिशवीत.
भरतो आणि घरी गेल्यावर तुम्हाला पूर्ण शॉट दाखवतो. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, कसे आहेत मासे? तुमच्याकडे असे मासे घालतात का? कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
फिरून लावतो रे. ना बंद केलं.
तर मित्रांनो, तुमच्या असेच तल्यात मच्छी घावतात ते कमेंटमध्ये सांगा. हे बघा, लय खूप मच्छी गावली आहे. तर चला, आम्ही घरी गेल्यावर पूर्ण शॉट दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही आता घरी चाललेलो आहे.
आधी
आमच्या काकांना वर येत नाही, त्यामुळे आम्ही खेचतो घरात.
वर येत नाही.
काय करू, बंद करू? दे रे तू हे धर.
मित्रांनो, फायनली आपल्याला मच्छी घावलेल्या आहेत, गज घावलेत.
गज गावली ते.
तर आजची पार्टी आमची इथंच निघत्या. हे बघा, आम्ही हे लावले कांदा.
पिले पिशवी राहिली पिले. जा, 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 तिथे पिशवी.
तर मित्रांनो, मी आता पिशवी आणायला निघालेलो आहे. तर पिशवी घेऊन आलो मग.
तर मित्रांनो, आम्ही आता जाळ्याची मच्छी काढतोय. जाळे बी साफ करून घेतोय. हे बघा कशी मच्छी आहे, खूप मोठे आहे. हे बघा, साईड लागतो.
पिशवी टाक.
जाळं आम्ही साफ करून घेतो.
भरपूर मच्छी लागलेत. मी आहे, रवी आहे.
बघा यो रवी, हे माझे काका आणि हो मी.
ओढ की रवी, टाक ना खाली, खाली टाक खाली. सोड खाली.
खाली टाक ना.
खाली सोडू का?
हा.
हा सोड. हे बघा खूप काटे अडकलेले आहेत.
धर, ओढ.
तुम्हाला दाखवतो चिलापी.
पाठीमाग. इकडे इकडे कोपरा. हा, धर. वड की रे, हातच का.
मोठी चिलापी आहे.
म्हणजे मला फोन यायला लागली
हा थांब मला. तर हे बघा गाईज, मच्छी भरपूर लागलेल्या आहेत.
ए
वेळ लागतो बघा वर.
हे बघा चिलापी मोठी आहे, एकच मोठी.
मोठी बारीक मित्रांनो लागलेला आहे चिलापी आणि जास्त बुता झालाय कारण घाण असल्यामुळे
काका मरल कुठं आहे?
मरण लास्टला आहे.
मरल बी लागलेले आहे बघा. 1 2 3 4 5, 5 चिलापे घावलेत आम्हाला.
पाच नाही सहा आहेत.
सहा चिलापे आहेत. शो उजगुल आहे. हे बघा
हो तोंडा उठ, सोड ना खाली ती खाली.
इम्पल्स.
तर मित्रांनो 1 2 3 4 5 6 7 8 10 एक चिलापी लागले. 10 चिलापी म्हणजे 3-4 किलो झाल्यास आरामशीर मला वाटतं. 3-4 नाही, 3 किलो पकडा, 3च्या आसपास किलो मोबाईल पकडा आधी कालच्या करचे काय ह्याच्यात. तर घाण बी अशी काढायला लागते, नंतर जाळ टाकताना जाळ बरोबर पडत नाही. आणि हे बघा मरळ लागलेली आहे छोटीशी मरळ बी खायला भारी लागते, मला काटाच नसतो जास्त
काटा नसतोय एक पण
नसतो याला काटा जास्त. हे बघा मरळचं पिल्लू,
एक संपला.
आता मासे सगळे संपलेले आहेत.
आम्ही जाळ्यांचं झालेलं आहे पिल्लू का.
देखून रे काटा काना काना काना.
बारक्याची मच्छी बघ.
हे बघा, रवी आता मच्छी भरतोय.
भरतोय.
उजगुल्या वन म्हणायला लागलाय हो.
सी.
मी बघा तुम्हाला मरळ टाकून दाखवतो. बघा बघा मरळ.
4.
5 झाले, 6.
6.
7, 8.
7 और हे 9.
ही मच्छी.
ये हो गया 3 किलो.
जर मित्रांनो मच्छी आम्हाला खायच्या असतील तर आम्ही ज्यांचं शेत आहे शेत आहे त्या साईडला आम्ही जाळं टाकतो कंटिन्यू.
कमेंट मध्ये सांगा तुम्हाला पण खायचे
कधी कधी घावत नाही. आज घावलेत कारण पाणी आटले म्हणून घावले.
तर मित्रांनो, आता माझे काका आत गेलेले आहेत जाळ धुवायला. चला, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा. लांबचा निसर्ग बघा. हे बघा. हे बघा, रवी किती खुश झालेला आहे.
तर मित्रांनो, आपले मच्छी सर्व मच्छी पकडून आपला झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच भेटू न्यू व्हिडिओसाठी. तर सो वही घाचो घाचो. रवी, bye bye.
Bye bye.